Good morning guys, welcome to Tejas Ambre vlog. Just आत्ता उठलोय, चाललो स्टेशनला भाईला आणायला. हो कसं होतंय आज वातावरण तर चांगला वाटतंय. चला बघू, भेटू. आज सकाळी भाईला आणायला गेलो, त्याच्यानंतर आता डायरेक्ट आलोय. सो आता ब्लॉग let start केलाय. तर आता चाललोय आपल्या धन्नूला घेऊन आपल्या मांजरांचा खाना आणायला. चला भेटू. आता जस्ट आलोय आपला सिम्बा आणि राणीचा कॅट फूड घ्यायला. चला जाऊ घरी. कॅट फूड घेऊन झालंय आपलं, आता जाऊ घरी. चला डीमार्टला घरातलं सामान भरायला, पण काय जरा आपल्यासाठी बिस्किट बघतो मस्त कोणतं तरी आणि मग जातो. हे सगळेच चांगले आहेत. घरकुलचा गरबा. चला चाललोय मित्राला सोडायला. चला बाय. गुड मॉर्निंग गाईज. काल रात्री आपल्याला गरबा खेळल्याच्या नंतर ब्लॉग काढायला भेटलाच नाही, सो आपण तोच ब्लॉग आता ॲड करणार आहे. आता चाललोय भाई आमरेला सोडायला, चाललोय गावाला. येईल दोन तीन दिवसांनी परत, तेव्हा परत आपण जाऊ बाहेर बाहेर फिरायला. चला भेटू. आणि आज एवढा चांगला ऊन पडलाय, आज जरा मजा येणार आहे फिरायला. फक्त रात्री काशी नको करायला पावसाने. हो रात्री काय होतंय काय काल रात्री काल रात्री वाटतं आज नाही पडला. चला भेटू. स्टेशनच्या इथं आपला खारघर स्टेशन. भाई तिकीट काढतो पण तिकीट काय होत नाही. बघू, नाही तर आतमध्ये जाऊन काढायला लागेल. टाइम लेट होणार आहे पण. चला बघू. जस्ट आलो पेट्रोल पंपावर. अगा पेट्रोल बघा आपल्या गाडीत. चला आता पेट्रोल टाकतो आणि जातो मग उंडगायला मोकळा. चला भेटू. झालं आता फुल आपला, दोन काट्या अजून आल्या नाहीत. आता काय वाघ ऐकत नाही. चला आज मगाशी आलो पेट्रोल टाकून, त्यानंतर झोपलो. सो डायरेक्ट आत्ता उठलोय. आता जातो जरा चेक करायला. उद्या दसरा आहे ना, गाडी पण धुवायची आपल्याला. चला बघू. तर चाललोय गाडी घेऊनच. बघू जर नंबर जास्त नसले तर धुया, नाहीतर संध्याकाळ रात्री. चला बघूया कसं होतंय. आलोय जरा ए टी एमच्या इथं. गुगल पेचा काहीतरी सर्व्हर डाऊन आहे, मग आपला कॅश काढूनच घेऊन जातो. आजचं वातावरण बघा, फक्त पाऊस नको पडायला, नाही तर रात्री काशी करणार आहे. थांबा जरा आपली गाडी दाखवतो. गाडी पण खराब झाली. काय नाही, धुया तुला पण धन्नूला. चला पैसे काढतो आणि जातो. आता आलो वॉशिंग सेंटरला जाऊन, लय गर्दी आहे. तर आपण जाऊ परत एका तासाने राऊंड मारायला. चला बघू, तेव्हा गर्दी असली तर परत नंतरला जायचा. मला वाटत नाही आज लगेच भेटेल आपल्याला गाडी धुवायला, ट्राय करायचं. पबजी गँग गार्डनला जरा बसतो गार्डनला आणि मग जातो परत. उद्यासाठी फुलं पण आणायची आहेत. सो बघू आता फिरायला लागणार आहे आता परत. आपल्याला काय फिरायचीच काम आहे. पाऊस नको रे यायला. त्याला बघू कसा होतंय. जर आज पावसाने वाट लावला तर काय मग खरं नाही, कारण की आज लास्ट दिवस आहे. चला गाईज, आपला हा अकरा ब्लॉग होता. सो काय जास्त मोठा करायला भेटला नाही, कमीच झाला आहे ब्लॉग. तरी पण आता बघू, ट्राय करतोय मी जास्त मोठे ब्लॉग करायचे, पण अजून तसे व्ह्यूज भेटत नाही. जर चांगले व्ह्यूज भेटायला लागले ना, दोनशेच्या पुढे तरी भेटायला लागले ना व्ह्यूज, की मग पाच सहा सात आठ मिनटाचे तरी ब्लॉग तयार करीन. आणि काय बघू कसं होतंय. हा ब्लॉग एवढाच, भेटू नेक्स्ट ब्लॉगला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला बाय.